तर आम्ही बायकांना जन्म घेतला आहे अशी ढिगाणं भांडी धुण्यासाठी. खूप वैतागून गेली आहे. बघा बघा किती भांडी पडली आहेत माझ्याच जीवावर. नको रे बाबा असलं जीवन परत. भांडी झाली की धुणं, धुणं झाले की स्वयंपाक, स्वयंपाक झाले की खायला वाढा, ते झाले की परत खरकाटी भांडी उचला, त्याला परत धुवा, झाडू लावा, परत फरशी पुसून घ्या. बाबा रे बाबा, ही गडी माणसं आमच्या हिशाचं निम्मं काम का नाही करत? बरं ते सगळं राहून द्या, आता आपल्याला हे सगळं काम घरातलं करावंच लागणार आहे. तर मी आता घेतली पुरणपोळी बनवायला. कणकेची वाटी बनवून त्यात पुरण भरले आणि त्याची मस्त अशी पोळी लाटली आणि त्याच्यावर मी पीठ लावून चपचपीत पोळी लाटली. आणि तुम्ही बघू शकता कशी ही आता पोळी फुगते. तर मी बघू शकता मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा बनवली का अशी नैवेद्याची पुरणपोळी? तर मैत्रिणींनो, त्यानंतर मी घेतले शेंगदाण्याचे लाडू बनवायला. तर मी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला, गूळ खिसले आणि थोडी इलायची कुटून घेतली, सोबत दोन चमचे तूप टाकले. सगळं एकत्र करून मी त्याचे लाडू वळवून घेतले आणि लाडू बनवता बनवता मी दोन चार लाडू गटकले. तर तुम्ही खाता का कधी मैत्रिणींनो असं? कमेंट करून नक्की सांगा. आणि लाडू बनवता बनवता सगळे लाडू सगळ्यांच्या पोटात जाऊन बसले का कोणी गपचूप येऊन खाल्ले तेच काही कळालं नाही. तर मैत्रिणींनो, आमच्या घराच्या भिंतीवर अशी रोज चिमण्या येत असतात. तर त्यांना आम्ही बाजरी, गहू, कधी फरसाणा, चपाती, भाकरी आम्ही ह्यांना खायला टाकतो आणि ही खूप लांबवरून येतात इथे खायला. म्हणून आज आम्ही त्यांच्यासाठी ही घरटी मागवली आहेत मैत्रिणींनो, त्यांच्या राहण्यासाठी. तर बघू शकता त्यांच्या राहण्यासाठी दहा घरटी मागवली होती, पण आली फक्त पाच. आम्ही ते घरटे घराच्या बाहेर पटांगणात एका भिंतीवर लावले आहे. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि भेटू नंतरच्या व्लॉगमध्ये.